नमस्कार स्थानिक स्वराज्य संस्थेचे यावेळी निवडणूक वाजदेव आहे आपलं नाव चर्चेमध्ये आहे नगराध्यक्षासाठी कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर नमस्कार या रामटेक नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वतीनं विकास हा एकमात्र एजेंडा ठेवून आशिषजी जयस्वाल साहेब महाराष्ट्राचे राज्यमंत्री यांच्या नेतृत्वात आम्ही हे निवडणूक लढणार आहोत आणि विकास एजंडा लोकांना नगर परिषदेच्या मार्फत चांगल्या सुविधा देऊन इथल्या लोकान, लोकांना प्रशासनाच्या मार्फत अद्यावत सुविधा देऊन या रामटेक शहराच्या सर्वांगीण विकासाची भूमिका ठेवून शिवसेना या निवडणुकीच्या रंगामध्ये येणार आहे शिवसेनेचे मूल मंत्र जे आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन ही निवडणूक आम्ही शिवसेनेच्या वतीनं लढणार आहोत लोकसभा आणि विधानसभा मध्ये वोट चोरीचा विषय जो आहे मुलामध्ये वोट चोरी जर विचार केला तर पॉसिबलच नाही आहे जेव्हा एखादा व्यक्ती पराभव करतो त्याच्या नेतृत्व सस्पेशल अपयशी ठरतो तेव्हा आपलं नेतृत्व हे अपयशी ठरलं हे झाकण्याकरता कुठ तरी एक मुद्दा उपस्थित केला जातो आणि त्याच्याकरता त्यांनी ओट चोरीचा हा मुद्दा उपस्थित केला वारंवार काँग्रेस ही सातत्यानं पराभूत होत आलेली आहे राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये सातत्यानं ठिकठिकाणच्या राज्यामध्ये काँग्रेस पराभूत होत आहे आणि ते पराभया पराभवाच्या खापर हे राहुल गांधी यांच्या माथ्यावर न फुटता ते खापर च्या माध्यमातून ओट चोरीच्या रूपानं फोडल्या जात हे मी सांगू इच्छितो कर्जमुक्तीचा विषय म्हटलं की शेतकऱ्यांना कर्जमुक्त मध्ये कोणी मतदान करू नका असं शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच्या संदर्भात जर विचार केला तर निश्चितपणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अजित दादानी माहितीचं सरकार म्हणून जे महाराष्ट्रात का काम करत आहे त्या सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे या राज्यातल्या शेतकऱ्याला आम्हाला कर्जमुक्ती द्यायचा आहे फक्त ती कर्जमुक्ती देत असताना सरसकट सर्वांना कर करण्याऐवजी शेद्कर, जे मोठे शेतकरी आहेत त्या शेतकर शेतकऱ्यांच्या बायफरकेशन करून योग्य शेतकऱ्यांना जे खऱ्या अर्थानं त्या कर्जमाफीसाठी पात्र राहतील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली पाहिजे या भूमिकेतून अशी भूमिका सरकारची आहे आणि पणे लवकरच सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना चौदा कोटी जनतेला जे शेतकरी म्हणून काम करत असतील जे जे शेतकरी या कर्जमाफीच्या याच्यात पात्र ठरते त्या सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असं आहे कशा प्रकारे विकासाचा एजेंडा आणि कशा प्रकारे जे रखडलेले काम आहे ते राफी शिकवत नाही अशा मुद्द्यांना घेऊन आपण समोरचं काय रामटेक शहराचा जर विचार केला तर रामटेक शहरामध्ये आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये रामटेक शहराचा सर्वांगीण विकास होता या शहरातले रस्ते जर बघितले तर हे रस्ते नॅशनल हायवेच्या क्वालिटीचे जे रस्ते आहेत त्या प्रकारचे रस्ते आम्ही रामटेक शहरात बनवत आहोत दुसरी गोष्ट पिण्याच्या पाण्याची जी समस्या रामटेक शहरातली आहे त्या पिण्याच्या पाण्याच्या समस्याला सुधारणा करून अद्यावत पाणी पुरवठा योजना सुरू करायची आहे जवळपास चार हजार लो कनेक्शन या रामटेक शहरामध्ये आहे त्या चार हजार कनेक्शनांना विशिष्ट मुदतीच्या आतमध्ये घरोघरी पाणी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे त्याचबरोबर कचरा संकलनाचं जे काम आहे पाच हजार घर या रामटेक शहरामध्ये आहे त्या पाच हजार घरांमधन कचरा संकलन करून त्याचं बायफर्केशन करून त्या पास निर्मिती करून या रामटेक शहरातली सार्वजनिक वीज व्यवस्था आहे वीज प्रणाली जी आहे त्या वीज प्रणालीला त्या कचऱ्यापासून जी वीज निर्मिती होणार आहे त्या कचऱ्याच्या वीज निर्मितीच्या प्रकल्पातून आम्हाला सार्वजनिक दिवाबत्तीची सोय करायची आहे कारण रामटेक नगर परिषद ही क वर्ग नगर परिषद आहे त्याच्यामुळे तिच्या आर्थिक उत्पन्नाच्या सोर्स हा फार जास्त नाही आहे त्याच्यामुळे तिच्यावर जो आर्थिक भूर्दंड पडतो तो भूर्दंड कुठेतरी या अशा योजनेच्या माध्यमातून आम्हाला वेगळ्या मार्गाने वर्ता करता आला पाहिजे या निवडणुकीला आपण कशा प्रकारे निश्चितपणे ही निवडणूक आम्ही आशिषजी जयस्वालच्या नेतृत्वामध्ये लढणार असून या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या रूपानं जे आमचे उमेदवार राहतील हे खऱ्या अर्थानं जनतेच्या सोबत राहून जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आम्ही देणार आहोत चांगले शिक्षित असे उमेदवार आणि सातत्यानं लोकांमध्ये लावून लोकांसाठी काम करणारे उमेदवार हे शिवसेनेचे आहेत त्याच्यामुळं ही निवडणूक जे आहे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना लढत असून रामटेकच्या जनतेच्या मानस सुद्धा हे शिवसेनेच्या बाजूना जवळपास दिसतोय आणि शिवसेनेची सत्ता ही रामटेक नगर परिषदेमध्ये आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या नेतृत्वात बसेल असा आम्हाला आशा आहे सातत्यानं विकासाचे काम या रामटेक शहरामध्ये आज जर बघितलं तर शेकडो कोटीचे काम या रामटेक शहरामध्ये सुरू आहे त्या शेकडो कोटीचे काम शिवसेनेच्या माध्यमातून आशिषजी जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करून या रामटेक शहराला महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर शहर बनवण्याचा आमचा जो मानस आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न आहे ज्या प्रकारे देशामध्ये इंदूर शहराचं स्वच्छ सा, सुंदर म्हणून नावलौकिक आहे त्याज प्रकारे प्रभू रामचंद्राची ही नगरी आहे या नगरीचं नावलौकिक सुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं शहर म्हणून उदयास यावं असे आमच्या रामटेककरांची इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे शिवसेनेचे लोक आणि शिवसैनिक काम करतोय निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सर्वचे सर्व उमेदवार नगराध्यक्ष सहित विजयी होतील अशा असा सुद्धा करतो आपल्याच भाजपचे माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांनी आरोप लावला होता की एवढ्या वर्षापासून आमदार नाही ना तो आतापर्यंत रखडलेला आहे आतापर्यंत रेड्डी साहेब हे महायुतीचे नेते आहेत आणि महायुतीचे नेते असले त्यांच्या कार्यकाळात सुद्धा आमदार म्हणून त्यांनी जे काम सुरू केले होते ते सुद्धा काम सुरू आहे आणि आशिषजी जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून या ग्रामटेक मंदिराचा परिसराचा जो सर्वांगीण विकास सुरू आहे तो आपणा सगळ्यांना जर तुम्ही बघितलं तर निश्चितपणे दिसत येईल काही काही बाबी छोट्या मोठ्या गोष्टी राज्य पुरातत्व विभाग आणि भारतीय पुरातत्व विभाग यांच्यामधला काही विषय असतो त्यामुळे कुठल्या गोष्टी रुकल्या थांबलेल्या असतील तर त्या निश्चितपणे भविष्यात पूर्ण होणार आहेत रामटेक गडमंदिर परिसर परिसराच्या आणि कालिदास परिसराच्या हा या आशिजी जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे मोठ्या प्रमाणात विकास होतोय जसं आज रामटेक क्षेत्रामध्ये मोठा क्षेत्र आहे तिथं स्थान एक आहे आणि इथे अवैध खूप काही प्रकरण सुरू आहे ते प्रकरण थांबवण्यासाठी आपलं सामचं पाऊल काय या रामटेक शहरामध्ये तीर्थक्षेत्र असल्यामुळे निश्चितपणानं मोठे भाविक येतात विदर्भ विदर्भातली काशी म्हणून रामटेकचं नाव लौकिक असं आहे रामटेक शहरामध्ये जर अवैध धंद्याच्या बाबतीत किंवा कुठल्या वेगळ्या पद्धतीचे जे कृत्य सुरू असतील त्या संदर्भात जर विचार केला तर प्रशासनावर जयस्वाल साहेबांची पकड चांगल्या प्रकारे आणि प्रशासनाच्या माध्यमातून असले कृत्य जर कोणी करत असेल तर त्याला वेळेवर थांबवण्याचं काम हे प्रशासनाच्या माध्यमातून निश्चितपणे होत असतात आपण आपल्या रामटेकच्या जमतेला आपल्या जेवढे पण बव्यात त्यांना काय संदेश काय आव्हान देऊ शकतो रामटेक नगर परिषदच्या निवडणुकीच्या ज्या संदर्भात विचार केला तर दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीमध्ये आशिजी जयस्वाल साहेबांना आपण फार मोठ्या मताधिक्यानं या रामटेक विधानसभेतून निवडून पाठवलं शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आहे शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याचबरोबर या मध्ये सुद्धा शिवसेनेचं सरकार आशिषजी शिवसेनेची सत्ता आशिषजी जयसवाल साहेबांच्या नेतृत्वात निश्चितपणाने स्थापित होईल अशा आशावाद मी करतो आणि रामटेकच्या जनतेच्या आशीर्वाद हे निश्चितपणाने शिवसेनेच्या लोकांप्रती आहे शिवसैनिकाप्रती आणि शिवसेनेच्या शिवसेने उमेदवाराप्रती आहे असं मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो